नमस्कार मंडळी, आरतीच रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गौरी गणपती स्पेशल आठ दिवस टिकणाऱ्या खुसखुशीत अशा ओल्या नारळाच्या करंज्या बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात अगोदर आपल्याला एक ताट घ्यायचं आणि ताटामध्ये मोजून एका वाटीने एक वाटी मैदा घ्यायचा आहे, त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आणि रवा मैदा मीठ छान चमच्याने असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर करंजी आपली खुसखुशीत येण्याकरिता यामध्ये आपल्याला तीन चमचे मोजून कडकडीत असं तेलाचं मोहन टाकायचं आहे. मोहन गरम असल्यामुळे सुरुवातीला आपल्याला हे तेलाचं मोहन चमच्याने असं पिठामध्ये मिक्स करायचे आणि त्यानंतर थोडंसं तेल थंड झाल्यानंतर आपल्याला हे मोहन हाताने असं रवा आणि मैद्याच्या पिठामध्ये छान असं चोळून चोळून मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर मुठ्ठीमध्ये असा पिठाचा गोळा झाला की समजून जायचं की आपण टाकलेलं मोहन या पिठामध्ये बरोबर झालेलं आहे. त्यानंतर आता या पिठामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ छान घट्ट मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पीठ मळून घेतलेले आहे. मळलेले पीठ बघू शकता, छान घट्ट मळलेले आहे. आता हे पीठ आपल्याला अर्धा तास झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि तोपर्यंत आता करंजीसाठी लागणारे सारण भरून घेऊ. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये चमचाभर तूप टाकून घेतले. तुपामध्ये दोन चमचे ड्रायफ्रूट टाकलेले आहे. आता हे ड्रायफ्रूट आपल्याला दोन मिनटं या तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. दोन मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता ड्रायफ्रूट छान भाजलेले आहे. आता या ड्रायफ्रूटमध्ये आपल्याला एक कप भरून इतका ओला नारळाचा खीस टाकून घ्यायचा आहे. इथे मी ओला नारळ मिक्सरमध्येच फिरून घेतला आहे. तुम्ही हा खीस खिसूनसुद्धा घेऊ शकता. आता हा ओला नारळाचा खीस आपल्याला या तुपामध्ये दोन ते तीन मिनटं छान भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी ओला नारळ मी तुपामध्ये दोन ते तीन मिनटं छान भाजून घेतलेला आहे. आता या ओल्या नारळामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. तर आपण एक वाटी ओला नारळाचा खीस घेतला होता, त्यासाठी इथे आपल्याला एक वाटी भरूनच गूळ वापरायचा आहे. आणि या ठिकाणी आता गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची आणि गूळ आपला या सारणामध्ये छान मिक्स करायचा आहे आणि जोपर्यंत गूळ पूर्णपणे वितळत नाही तोपर्यंत हे सारण असं चमच्याने सतत हलवत राहायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्येच तुम्ही बघू शकाल गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. तर आता हे सारण परत आपल्याला सतत चमच्याने हलवत असं दोन ते तीन मिनटं हलवत राहायचं आहे. दोन मिनिटांनंतर बघू शकाल सारण अगोदरच्यापेक्षा थोडंसं ड्राय झालं आहे. आता या सारणामध्ये आपल्याला फ्लेवरसाठी अर्धा चमचा विलायची पावडर टाकायची आणि थोडंसं यामध्ये जायफळ खिसून घालायचं आहे. जायफळचा फ्लेवर या सारणामध्ये खूप छान येतो.
आणि त्यानंतर आता हे सारण परत आपल्याला एक ते दोन मिनटं सतत असं चमच्याने हलवत राहायचं आहे. दोन मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल की अगोदरच्यापेक्षा आता सारण बऱ्यापैकी ड्राय झालेलं आहे. तर असं सारण तयार झालं की समजून जायचं की आता हे सारण करंजी बनवण्यासाठी परफेक्ट तयार झालं. आणि सारण थंड झाल्यानंतर अजून थोडंसं ड्राय होतं, त्यामुळे आपल्याला यापेक्षा हे सारण आता ड्राय करायचं नाही. तर या ठिकाणी आता गॅस बंद करायचा आणि हे सारण थंड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या पिठाला सुद्धा आता अर्धा तास झालेला आहे. अर्ध्या तासामध्ये हे पीठ छान मुरलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला परत हाताने असं मिनिटभर मळून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम सॉफ्ट असं करंजीसाठी पीठ तयार झालं. आता करंजी बनवण्यासाठी या पिठामधून आपल्याला लिंबाच्या आकाराचं पीठ तोडून घ्यायचं आहे आणि तोडलेलं पीठ आपल्याला हातावर या पद्धतीने सॉफ्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता या पिठाची आपल्याला पारी लाटायची, तर त्यासाठी पोळपाट घेतले. पिठावर थोडासा मैदा टाकून या पिठाची आपल्याला छान पारी लाटून घ्यायची. करंजीसाठी लागणारी पारी आपल्याला खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, मीडियम थिकनेसची लाटून घ्यायची. बघू शकता या पद्धतीची पारी लाटून घ्यायची आहे. आता या पारीमध्ये आपल्याला ओल्या नारळाचं सारण भरायचे आणि सारण थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल अगोदरच्यापेक्षा एकदम मस्त असं ड्राय सारण आपलं तयार झालेलं आहे. तर आता हे तयार झालेलं ओल्या नारळाचं सारण आपल्याला करंजीमध्ये भरायचं आहे. तर लाटलेली करंजीची पारी आपल्याला करंजीच्या मेकरमध्ये ठेवायची आणि त्यानंतर या पारीमध्ये आपलं तयार केलेलं ओल्या नारळाचं सारण असं भरपूर टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या करंजीच्या साईडला आपल्याला थोडासा असा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे करंजी छान चिपकते आणि तेलामध्ये तळताना फुटतसुद्धा नाही. एक्स्ट्राचं करंजीचं पीठ आपल्याला काढून घ्यायचे आणि बघू शकता एकदम मस्त अशी आपली करंजी तयार झाली. तर सेम पद्धतीने बाकीच्या पिठाच्या सुद्धा इथे मी करंजी तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता तयार केलेली करंजी आपण तेलामध्ये तळून घेऊ. तर करंजी तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले. गरम तेलामध्ये बसेल तेवढ्या तयार केलेल्या करंजी आपल्याला टाकून घ्यायच्यात आणि त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरच आता ही करंजी आपल्याला पूर्ण तळायची आहे. आणि या करंजीची साईड अगदी थोड्या थोड्या वेळाला आपल्याला अशी बदलून घ्यायची आणि करंजी मीडियम आचेवरच छान आपल्याला ब्राऊन रंगाची होईपर्यंत तळून घ्यायची आहे.
तर या ठिकाणी बघू शकाल करंजी मी छान ब्राऊन रंगाची होईपर्यंत तळून घेतली. करंजी बघू शकता तळताना अजिबात तेलामध्ये फुटलेली नाही आणि मस्त करंजीला रंग आलाय, एकदम मस्त खुसखुशीत अशा आपल्या ओल्या नारळाच्या करंज्या तळून झाल्या आहे. तर सेम पद्धतीने या ठिकाणी मी थोड्याशा करंज्या तळून घेतल्या. तळलेल्या करंज्या बघू शकता एकदम मस्त खुसखुशीत तळून झाल्या. तळल्यानंतर ही करंजी मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता एकदम मस्त खुसखुशीत करंजी तयार झाली आहे आणि ह्या करंज्या आठ दिवस अजिबात खराब होत नाही. तर येणाऱ्या गौराईला माझ्या पद्धतीने अशा ओल्या नारळाच्या करंज्या नक्की करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.